ब्रह्मपुरी मसाज सेंटरवर गुन्हे शाखेची धाड, शहरात खळबळ. ब्रह्मपुरी नागपूर मार्गावरील गीत पेट्रोल पंपाच्या मागे असलेल्या मसाज सेंटरवर चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेनं टाकलेल्या धाडीत धक्कादायक बाबी उघडकीस आल्यानं ब्रह्मपुरीत मोठी खळबळ उडाली आहे. हे मसाज सेंटर काँग्रेसचे माजी नगरसेवक प्रितीश बुर्ले यांच्या मालकीचे असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार या सेंटरमध्ये मागील काही वर्षापासून मसाज सेवेसोबतच अनैतिक देह व्यापार सुरू असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. या संदर्भात मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुरुवारी गुन्हे शाखेच्या पथकानं अचानक छापा टाकला. कारवाई दरम्यान Saam राज्यातील 3 ते 4 तरुणी इथं मसाज सेवेसाठी ठेवण्यात आल्याचं निदर्शनास आले. तपासादरम्यान काही व्यवहारांबाबतही संशयित माहिती समोर आल्याची सूत्रांची माहिती आहे. या सेंटरला ब्रह्मपुरी शहरातील तसेच परिसरातील काही धनदांडगे आणि आंबट शौकीन ग्राहकांची नियमित ये जा असल्याची प्राथमिक माहिती मिळते. मात्र या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असून गुन्हे शाखेनं संबंधित कागदपत्रे, सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावे जप्त केले आहेत. पुढील तपासाअंतीच देह व्यापाराच्या आरोपांबाबतचे तपशील स्पष्ट होणार आहेत. या धाडीमुळे शहरात मोठी चर्चा रंगली असून उच्चपदस्थ व्यक्तींची नावं यात समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पोलीस तपासानंतरच संपूर्ण प्रकरणाची सत्यता स्पष्ट होईल, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. टाइम्स ऑफ महाराष्ट्र ब्रह्मपुरी तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.